नमस्कार. इकडे ऑफिसमध्ये सारंग आणि ऐश्वर्या आलेले असतात आणि तेवढ्यात तिथे सयाजी एका माणसाला घेऊन येतो. ऐश्वर्या आणि सयाजीराव हे सारंगला पूर्णपणे फसवत आहेत. हे मूर्ख बैल सारंगला काहीच समजत नाही, तो नुसता ऐश्वर्याच्या होला हो करत असतो. त्यानंतर ऐश्वर्या म्हणते, या पेपरवर सह्या करा. तेव्हा सारंग म्हणतो, हे कसले पेपर आहेत? तेव्हा सयाजी म्हणतो, अरे आपल्याला आता लोन काढायचं आहे ना, त्या लोनचे हे पेपर्स आहेत, त्यावर तुझ्या सह्या नको का? अरे आपली कंपनी आता पूर्णपणे बुडत चालली आहे, बघितलंस ना तुझ्या त्या भावाने टेंडर स्वतःला मिळवून आपल्या कंपनीचं किती मोठं नुकसान केलं आहे. आपल्या कंपनीचं आता काही जास्त शिल्लक राहिलेला नाही आहे, त्यामुळे आता आपल्या कंपनीला लोन घ्यावं लागणार आहे, तरच आपली कंपनी आपल्याला वर काढता येईल. आपण ह्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट पैसा कमवू, पण आता तू या पेपरवर सह्या कर. सारंगला काही समजत नसतं. ऐश्वर्या लगेच म्हणते, अहो सारंग करा सह्या, किती एवढा विचार करताय, पहिले या सह्या करा, म्हणजे आपली पहिले कंपनी आपण सेटल करूया, मग आपण आपल्या बाळाचा विचार करूया. बाळाचा विचार करण्याच्या आधी बाळाचं फ्युचर नको का सिक्युअर करायला, म्हणून आपण आधी आपल्या कंपनीला वर काढूया, कळतंय ना तुम्हाला सारंग? तेव्हा सारंग म्हणतो, हो हो ऐश्वर्या तुम्ही बरोबर बोलताय. तेव्हा सयाजी म्हणतो, थांब पण एक मिनिट, लोनवर सह्या करण्याच्या आधी तुला काहीतरी तारण ठेवावं लागेल. तेव्हा सारंग म्हणतो, माझ्याकडे तर काहीच नाही आहे तारण ठेवण्यासारखं. तेव्हा ऐश्वर्या डोक्याला हात लावते. तेव्हा सयाजी म्हणतो, असं काय करताय जावई बापू, ही कंपनी आहे, सुमित्रा एंटरप्राइजेस ही कंपनी, तुमचं घर आहे, राहतं घर आहे ना एवढं मोठं, काही तारण ठेवू शकता. तेव्हा सारंग हादरतो. सारंग म्हणतो, नाही नाही, मी असं तारण नाही ठेवू शकत, मला असं तारण ठेवण्यासाठी घरातल्या सगळ्यांना विचारावं लागेल. तेव्हा सयाजी म्हणतो, अहो जावई बापू, हे सगळं तुमच्याच नावावर आहे ना, कंपनी आणि घर, मग का विचारताय कोणाला, करा बिंदास सह्या. तेव्हा सारंग काही तयार नसतो. सारंग म्हणतो, नाही नाही, काही झालं तर उद्या. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, अहो सारंग कशाला काय होतंय, तुम्ही तर मालक आहात, तुम्हाला कोण विचारणार आहे, करा करा बिंदास सह्या करा. मग मूर्ख सारंग सयाजी आणि ऐश्वर्याच्या बोलण्यात येतो आणि त्यावर सह्या करतो. तेव्हा सयाजी आणि ऐश्वर्या एकमेकांकडे बघून इशारे करतात. आता मात्र त्यांनी पुरतं सारंगला फसवलेलं आहे. तर इकडे सारंग आणि ऐश्वर्या मग घरात येतात. घरात आल्यावर दोघं बेडरूममध्ये बोलत असतात. सारंग हा गप्प गप्प असतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हा मूर्ख माणूस असा गप्प राहिला तर सगळ्यांना संशय येईल. ती म्हणते, सारंग अहो तुम्ही असे का गप्प राहिला आहात, अहो काही नाही होणार, घरात कोणालाही समजणार नाही आपण हे घर गहाण ठेवलं आहे आणि तुम्ही तर मालक आहात ना, मग कशाला एवढं टेन्शन घेताय, चला मकर संक्रांत साजरी करायला. तेव्हा त्या दोघांचं बोलणं हे अवंतिकाने ऐकलेलं असतं आणि अवंतिकाला धक्का बसतो. अवंतिका धावत जाऊन लगेच सौमित्राला हे सगळं सांगते आणि सौमित्राच्या देखील पायाखालची जमीन सरकते. सौमित्र सारंग सारंग अशा हाका मारत तावातावाने खाली येतो आणि सारंग आणि ऐश्वर्यासुद्धा तिथे येतात. दोघंही घाबरलेले असतात. सुमित्रा म्हणते, काय झालं सौमित्र, का ओरडतोयस? तेव्हा सौमित्र म्हणतो, आई तुझ्या मुलाचे प्रताप ऐकलेस ना तर तुला सुद्धा राग येईल. अगं तुझ्या या मुलाने, लाडक्या लेकाने लोन काढलं आहे आणि त्या लोनसाठी आपलं हे राहतं घर त्यांनी गहाण ठेवलं आहे. ते ऐकून सुमित्राच्या पायाखालची जमीनच सरकते. सुमित्रा म्हणते, काय? आणि सारंगचं थोबाड फोडते आणि म्हणते, लाज नाही वाटली तुला असं वागताना? अरे हे घर नानांनी आणि मी किती मोठ्या कष्टाने उभं केलं आहे. आता हे तुम्हाला सगळं आयतं वैभव मिळालं. ही कंपनी नानांनी कशी कशी करून उभी केली आहे मी बघितली आहे. आणि हे घर गहाण ठेवताना तुला जरासुद्धा आम्हाला विचारावंसं वाटलं नाही? तेव्हा सारंग ऐश्वर्याकडे बघतो. ऐश्वर्या म्हणते, कशाला विचारेल तो, तो या कंपनीचा आणि घराचा मालक आहे. तेव्हा सुमित्रा ऐश्वर्याचं देखील थोबाड फोडते आणि म्हणते, बास बास झाली तुमची आता ही अरे रावी. आत्ताच्या आत्ता तुम्ही दोघांनी या घरातून निघून जायचं. तुम्ही आता इथे थांबायचं नाही. आपलं घर घर गहाण ठेवायला निघालास. अरे आपल्या घरावर उठलास, लाज नाही वाटत तुला? पहिले आत्ताच्या आत्ता ते घराचे पेपर्स माझ्या हातात दे. तेव्हा सारंग घाबरलेला सारंग जाऊन लगेच ते पेपर्स आणून सुमित्राच्या हातात देतो आणि म्हणतो, आई माझं चुकलं, खरंच मला माफ कर, मी तुम्हाला विचारायला पाहिजे होतं. तेव्हा सुमित्रा म्हणते, बास, आत्ताच्या आत्ता निघा इथून तुम्ही. सुमित्राचं ते रूप बघून ऐश्वर्या तर हादरून जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.